नासाने दुनियामधील एक खतरनाक मॅप रिलीज केला होता, global warming map. म्हणजे दिवसेंदिवस जी उष्णता वाढतीये ती वर्ल्ड मध्ये सर्वात जास्त कुठे दिसती. आता हा मॅप बघा, पूर्ण वर्ल्ड मधील देशांमध्ये लाल कलर दिसत आहे, पण एक मात्र देश इंडिया हा सेफ दिसत आहे. जेव्हा नासाने हा मॅप रिलीज केला तेव्हा सर्वीकडे हा आर्टिकल रिलीज झाला की भारत देश सर्वात कमी इफेक्टेड आहे ग्लोबल वॉर्मिंग मध्ये. आता तुम्ही म्हणणार की असं काय केलं आहे इंडियाने की वर काही कव्हर लावला आहे का? तर आन्सर आहे हो, कव्हरच लावला आहे, ते पण भारतातील सर्व नागरिकांनी मिळून. त्याचमुळे उष्णतापासून इंडिया वाचलेला आहे आणि त्या कव्हरचं नाव आहे pollution cover. तुम्हाला हे ऐकून थोडं वेगळं वाटेल, पण इंडियामध्ये खूप जास्त pollution आहे, खास करून मोठ्या सिटींमध्ये. आणि त्याच pollution ची लेअर आकाशामध्ये एक आरशासारखं काम करते. सूर्याची लाईट येते टेम्परेचर वाढवण्यासाठी, पण pollution त्याला रिफ्लेक्ट करतो, म्हणजे गरमास येते आणि रिफ्लेक्ट होते. आणि दुसऱ्या देशांमध्ये असं होतं, गरमास येते आणि थांबते. पण यामुळे आपल्याला खुश व्हायला पाहिजे का? आन्सर आहे नाही, कारण गरमासपेक्षा जास्त मृत्यू pollution मुळे होतात. खरं बोललं तर हा एक पॉझिटिव्ह फॅक्ट पण आहे आणि निगेटिव्ह पण आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, संपूर्ण वर्ल्ड मधील प्रदूषणामध्ये इंडिया टॉप फाय कंट्रीज मध्ये येतो.